दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या सर्वत्र लोकसभेचे वारे दिसून येत आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांची जोरदार तयारी सुरू आहे. त्यातच उद्धव ठाकरे यांनी भाजपचे ज्येष्ठ नेते तथा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना ऑफर दिली आहे. भाजपच्या खासदारकीचा राजीनामा द्या, तुम्हाला महाविकास आघाडीतून निवडून आणतो, अशी खुली ऑफर उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना दिली आहे. गडकरींना डावललं जात असल्याचं म्हणत उद्धव ठाकरे यांनी गडकरींना भाजप सोडण्याचं आवाहन केलंय. काय म्हणाले उद्धव ठाकरे, पाहुयात.
मग त्या बेहिशोबी संपत्ती केलेल्या भ्रष्ट माणसाचं नाव आमच्या देशाच्या पंतप्रधानांच्या बरोबरीने त्या पहिल्या यादीमध्ये येतं. पण ज्यांनी भाजपा रुजवण्यासाठी इकडे खस्ता खाल्ल्या, अगदी प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडेजींच्या नंतर त्यांच्या बरोबरीने युतीमध्ये जे मेहनत करत होते त्या नितीन गडकरींचं नाव त्याच्यामध्ये नाही. अहो नितीनजी, सोडून द्या भाजपा, राहा उभे, आम्ही महाविकास आघाडीकडनं तुम्हाला निवडून आणतो. दाखवा महाराष्ट्राचं पाणी, दाखवा महाराष्ट्राची धमक दाखवा.
Bureau report, Daksh news, Nashik.